जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र. नमस्कार मित्रांनो, आपल्या शेती संस्कृती आणि स्वाभिमान या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण अशा एका पिकाविषयी बोलणार आहोत ज्याला औषधी, पाककृती आणि व्यापारात जबरदस्त मागणी आहे. तर ते म्हणजेच आले, म्हणजेच आल्याची शेती. तर मित्रांनो, भारतात आणि महाराष्ट्रात आले हे मोठ्या प्रमाणावर घेतलं जातं. या पिकामध्ये मेहनत आहे खरी, पण योग्य नियोजन केल्यास उत्तम नफा मिळतो. चला तर मग सुरुवात करूया आल्याची शेती कशी करावी. तर या संपूर्ण मार्गदर्शकासोबत आपण बघणार आहोत की आल्याची शेती. तर मित्रांनो, सगळ्यात अगोदर आपण बघणार आहोत की आल्याच्या शेतीसाठी हवामान आणि जमीन कसं असावं. आले हे एक उष्णकटिबंधीय पीक आहे ज्यासाठी तापमान हे चोवीस अंश डिग्री सेल्सिअस ते तीस अंश डिग्री सेल्सिअस असणं गरजेचं ठरतं. तर मित्रांनो, खूप थंडी किंवा जास्त पाऊस आले तर आल्याचं नुकसान होऊ शकते, म्हणून हवामानाचे योग्य काळजी घेणं खूप गरजेचं आहे. तसंच मध्यम पाऊस आणि सावली सहितही थोडी उबदार हवा हवी असते. म्हणजेच अशा प्रकारे आपण बघल्या बघितलेलं आहे की हवामान हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा समजला जातो. तर तसंच मित्रांनो, आपण आता जमिनीकडे वळणार आहोत. तर जमीन म्हटलं तर रेती मिश्रित दुधी जमीन उत्तम मानली जाते. जमिनीत चांगला निचरा हवा, पाणी साचलं तर मूळ सडते, त्यामुळे जमिनीत चांगला निसणारा निचरा असणारी ही जमीन निवडावी. जसं की ज्याचा पी एच पातळी हा पाच पॉईंट पाच ते सहा पॉईंट पाच दरम्यान असेल तर ते अधिकच उत्तम ठरलं जाईल. तर आपण बघणार आहोत की त्यासाठी आले लावायच्या अगोदर जमिनीची तयारी कशी करावी. तर मित्रांनो, जमीन दोन तीन वेळा नांगरा, गड्डे मोडा, सरी आणि वरंबे तयार करा किंवा बेड पद्धती वापरल्यासही अत्यंत उपयोगी ठरेल. त्यासाठी बेडची उंची ही पंधरा ते वीस सेंटीमीटर ठेवावी व रुंदी बघायला गेलं तर सुमारे एक मीटर ठेवावी. तर निचऱ्यासाठी थोडासा उतारही देणं खूप गरजेचं ठरतं. तर मित्रांनो, जर आपला प्लॉट छोटा असेल तर सेंद्रिय शेतीचे प्रयोग करण्यासही काही हरकत नाही. तर मित्रांनो, आता आपण बघणार आहोत दुसरा मुद्दा म्हणजेच बियाणांची निवड आणि प्रक्रिया कशी असावी. तर मित्रांनो, आरोग्यदायी, बारीक मुळे नसलेली आणि डाग नसलेली आले वापरा, जेणेकरून आपल्याला चांगल्या चांगल्या प्रकारचे पीक घेता येईल. प्रत्येक तुकड्यात दोन ते तीन डोळे असावेत, त्यामुळे हे नेहमी चेक करूनच तुकडा वापरा. तसेच बियाणं लाव लागवडीपूर्वी फंगल ट्रीटमेंट करा. यासाठी ट्रायकोडर्मा, बिविस्टीन किंवा कॉपर ऑक्सिक्लोराईडमध्ये तीस मिनिटे बुडून हा तुकडा ठेवा, म्हणजे जेणेकरून त्याची व्यवस्थितपणे फंगल ट्रीटमेंट होईल. तर मित्रांनो, जर सरासरी प्रमाण बघायचं म्हटलं तर एक एकरासाठी पंधराशे ते दोन हजार किलो बियाणे लागते. तर आता आपण बघणार आहोत की लागवड कशी करायची. तर मित्रांनो, लागवडीसाठी योग्य काळ बघायला गेलं तर पावसाळ्याच्या सुरुवातीला म्हणजे जून ते जुलै, तसेच सिंचन असलेल्या भागात एप्रिल ते मे महिन्यातही आपण आल्याची शेती योग्य रीतीने करू शकतो. तर मित्रांनो, लागवडीचे अंतर बघायचं झालं तर ओळीमधील हे अंतर हे पंचवीस ते तीस सेंटीमीटर एवढं ठेवावं व दोन रोपामधील अंतर हे वीस ते पंचवीस सेंटीमीटर एवढं ठेवावं. तसेच खोलवर लागवड न करता पाच ते सात सेंटीमीटर खोल झाकावे.
म्हणजे जेणेकरून आल्याची वाढ व्यवस्थित होईल. तर आणि त्याचबरोबर एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे डोळा हा वरच्या बाजूला असला पाहिजे, जेणेकरून त्याची रोपाची वाढ चांगली होईल. तसेच मित्रांनो, त्याचबरोबर आपण बघणार आहोत की सिंचन आणि आच्छादन कसं असावं. तर सिंचन सिंचनाची गोष्ट झाली तर सुरुवातीस दर पाच ते सात दिवसांनी पाणी द्या. नंतर गरजेनुसार हळूहळू पाणी दिलं तरी चालेल. तसेच पाणी साचणार नाही याची पूर्णपणे काळजी घेणं गरजेचं ठरतं. तसेच शक्य असल्यास ड्रीप सिंचनही वापरा, जेणेकरून पाण्याची बचतही होईल आणि योग्य प्रमाणात पाणी रोपाला मिळून रोपही रोपही चांगले उगवतील. तर आच्छादन म्हणजेच मल्चिंगबद्दल थोडक्यात बोलणार आहोत. तर मित्रांनो, लागवडीनंतर सुकी पाने, उसाचं पाचट, गवत याचा याचं आपण आच्छादन त्याला करू शकतो. दर पंचेचाळीस दिवसांनी नवीन हे आच्छादन वापरणं आवश्यक ठरतं, जेणेकरून तण नियंत्रण, ओलावा टिकवून ठेवणं, माती गार ठेवणं अशा प्रकारे या मल्चिंगचा वापर होतो. तर मल्चिंग अंतरणंसुद्धा तेवढंच महत्त्वाचं ठरतं. तर मित्रांनो, आता आपण दुसरा मुद्दा बघणार आहोत, तर ते म्हणजेच खत व्यवस्थापन. तर यामध्ये आपण बघणार आहोत सेंद्रिय खत आणि रासायनिक खत याबद्दल थोडक्यात माहिती. तर सेंद्रिय खत म्हणजे शेणखत, कंपोस्ट हे लागवडीच्या वेळी द्या. तसेच वर्मी कंपोस्ट आणि जैविक खतांचा उपयोग करा. तसेच रासायनिक खरात खत म्हटलं तर एकर तर एकराला बघायला गेलं तर नत्र पंच्याहत्तर किलो, स्फुरद पन्नास किलो, पालाश पन्नास किलो खत ते तीन ते चार हप्त्यामधून विभागून घ्या. जर शक्य असेल तर माती तपासणी करून खतांचे प्रमाण ठेव ठरवा. तसेच मित्रांनो, आपण आता बघणार आहोत रोग आणि कीड नियंत्रण. तर मित्रांनो, सामान्य रोग म्हणजेच मुळे कुजणे, पानावर डाग, कीड म्हटलं तर शूट बोरर, निंबोळी कीड. उपाय म्हटलं तर बियाणांची योग्य प्रक्रिया, सेंद्रिय फंगलनाशक, ट्रायकोडर्मा, निंबोळी अर्क वापरा. तसेच रासायनिक उपाय आवश्यक असल्यास कृषी अधिकाऱ्याचा सल्ला घ्या, म्हणजे जेणेकरून आपले आल्याचे पीक चांगल्या प्रकारे येईल. तसेच मित्रांनो, बघायला गेलं तर काढणी आणि साठवणूक याबद्दलही थोडक्यात माहिती घेणं तेवढंच गरजेचं ठरतं. जसं की मित्रांनो, आले हे आठ ते दहा महिन्यात तयार होणारं पीक आहे. म्हणजेच पानं वाळायला लागली की आपण काढणीचा वेळ जवळ आलेली आहे असं ठरवावं. तसेच काढणी हळूच करा, जसं की फावड्याने किंवा हाताने काढणी केल्यास ते अत्यंत उपयुक्त व जेणेकरून आपले आले हेल्दी राहतील. तसेच आले पाण्याने धुवा, सावलीत ते दोन तीन दिवस वाळवा. तसेच ते थंड, कोरड्या आणि अंधाऱ्या जागेत ठेव साठवणं खूप महत्त्वाचं ठरतं, जेणेकरून आपल्या आल्याच्या पिकाला कुठल्याही प्रकारची हानी पोचत नाही व पीक हे आपलं व्यवस्थित राहतं. तसेच बाजारात विक्रीपूर्वी काही प्रक्रियाही करणं गरजेचं आहे, म्हणजेच की स्वच्छता, ग्रेडिंग, पॅ पॅकिंग अशा प्रकारच्या गोष्टी. तसेच मित्रांनो, आपण बघणार आहोत की उत्पादन आणि नफा. योग्य व्यवस्थापनाचे दहा ते पंधरा टन प्रति एकर उत्पादन शक्य आहे. तसेच बाजारात आलेला चांगला दरही मिळतो, आल्याला चांगला दरही मिळतो. विशेषतः हिवाळ्यात आल्याचं प्रमाण, यूजाचं प्रमाण जास्त असतं.
जर तुम्ही सेंद्रिय आले पिकवलं तर बाजारात आणखी चांगला भाव मिळतो. त्यामुळे मी तर म्हणेन की सगळ्यात जास्त जास्तीत जास्त प्राधान्य आपण सेंद्रिय शेतीला दिलं पाहिजे जर शक्य असेल तर. आले processing, dry ginger, ginger powder अशा प्रकारे वाढीव उत्पन्न मिळू शकतं. म्हणजे एकंदरीत आपण बघितलेलं आहेतच की आल्याची शेती किती महत्त्वाची शेती आहे आणि किती फायदेशीर ही शेती आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण थोडक्यात बघितलेले आहे की आल्याची शेती कशी आणि का करावी व ती आपल्यासाठी किती फायदेशीर ठरते. मी तर म्हणेन मित्रांनो, आल्याची शेती ही थोडी मेहनतीची पण अत्यंत फायदेशीर शेती आहे. योग्य नियोजन, सेंद्रिय दृष्टिकोन आणि सतत देखरेख ठेवल्यास तुम्ही ही उत्तम नफा मिळवू शकता. शेती शिका, प्रयोग करा आणि यशस्वी व्हा. जर मित्रांनो तर मित्रांनो अशा प्रकारे आम्ही थोडक्यात आल्याची शेती कशी करावी हे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर इतर शेतकऱ्यापर्यंतही नक्की पोचवा. अधिक माहितीसाठी कमेंट करा आणि असंच आमच्या संपर्कात राहा, जेणेकरून आपल्याला अशाच नवनवीन नवनवीन शेतीबद्दल योग्य माहिती मिळत राहील. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन माहितीसोबत. धन्यवाद.